ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
IAS इंटरव्ह्यूमध्ये विचारले जातात असे भन्नाट प्रश्न. मुसलमान कुत्रा का नाही पाळतात? IAS इंटरव्ह्यूमध्ये विचारलेला हा प्रश्न. IAS अधिकारी बनण्यासाठी उमेदवाराला कठोर परिश्रम, शिस्तबद्ध अभ्यास आणि दृढ निश्चय आवश्यक असतो. UPSC परीक्षेचा अभ्यास करताना फक्त पुस्तकी ज्ञान नाही, तर चतुराई, समज, आकलन शक्ती आणि देशातील घडामोडींचं भान हवं असतं. दरवर्षी लाखो विद्यार्थी ही परीक्षा देतात, पण यशस्वी होतात फक्त काही जणच. कारण ही परीक्षा केवळ स्पर्धा नसून स्वतःशी झगडण्याचा प्रवास आहे. उमेदवाराला प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू या तीन टप्प्यातून जावं लागतं. प्रत्येक टप्प्यात उमेदवाराला वेगवेगळी तयारी करावी लागते. इंटरव्ह्यूला तर चांगल्या चांगल्यांची बोलती बंद होऊन जाते. सोपे कठीण प्रश्नांचा भडीमार केला जातो. त्या काही प्रश्न गोंधळात टाकणारे असतात, तर काही प्रश्न आणि उत्तरे आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. पहिला प्रश्न आहे की रविवारच साप्ताहिक सुट्टी का असते? याचं उत्तर, रविवारी साप्ताहिक सुट्टीची परंपरा ब्रिटिश काळात सुरू झाली होती. ही परंपरा आजही कायम आहे. दुसरा प्रश्न, स्कूल बसचा रंग पिवळा का असतो? पिवळा रंग इतर रंगाच्या तुलनेने चटकन लक्ष वेधून घेतो. तिसरा प्रश्न, डॉक्टर व्हाईट कलरचा कोट का परिधान करतात? या प्रश्नाचं उत्तर आहे, व्हाईट कलर शुद्धता आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. त्यामुळे डॉक्टर व्हाईट कोट परिधान करतात. पुढचा प्रश्न, लिफ्टमध्ये चारही बाजूने आरसे का बसवलेले असतात? कमी जागेत आल्हाददायक वाटावं आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून लिफ्टमध्ये चारही बाजूला आरसे बसवले जातात. पुढचा प्रश्न, मुसलमान कुत्रा का नाही पाळतात? काही धार्मिक मान्यतेनुसार मुसलमान कुत्रा पाळत नाहीत. याही पुढचा प्रश्न, अगरबत्ती जाळण्याचे काय फायदे आहेत? उत्तर आहे, अगरबत्ती जाळल्याने वातावरण सुगंधित होते आणि सकारात्मक ऊर्जा उत्सर्जित होते. पुढचा प्रश्न, चंद्रावर डाग का असतात? चंद्राच्या सभोवताली भले मोठे खड्डे आणि डोंगर आहेत, ते डागदार दिसतात. मग समुद्राचे पाणी खारट का असते? तर नद्यांच्या माध्यमातून समुद्रात लवण आणि खनिज मिसळतात, म्हणून ते पाणी खारट असते. चंद्रावर व्यक्तीचं वजन कमी का होऊन जातं? तर पृथ्वीच्या तुलनेत चंद्राची गुरुत्वाकर्षण शक्ती कमी असते. पुढचा प्रश्न, केस पांढरे का होतात? वाढत्या वयानुसार तसेच पोषण तत्वाच्या अभावामुळे केसांमध्ये मलेनिन बनणे बंद होते, त्यामुळे केसाचा रंग पांढरा होता. पाण्याचा रंग निळा का दिसतो? तर पाणी निळ्या रंगाच्या किरणांना परावर्तित करते आणि त्यामुळे पाणी निळ्या रंगाचे दिसते. आणि अगदी शेवटचे प्रश्न, व्यक्ती 24 तासात किती वेळा श्वास घेऊ शकते? तर याचं उत्तर आहे, 18 ते 30 हजार वेळा श्वास घेऊ शकते. पत्नी फक्त तिच्या पतीलाच या गोष्टी दाखवते, इतर कोणालाही दाखवत नाही. पत्नी तिचे पर्सनल फोटो फक्त पतीलाच दाखवते.
असा कोणता प्राणी आहे जो नर वरून मादी बनू शकतो? तर पाल आणि ऑक्टोपस नर बनून मादी बनू शकतात. असे भन्नाट प्रश्न IAS इंटरव्ह्यूमध्ये विचारले जातात.